ठीक आहे, बघू तुम्ही काय केलंय म्हटला. सूर्य
पृथ्वी सूर्याभोवती फिरते.
पृथ्वी सूर्याभोवती फिरते. वा, बघू तुम्ही अं, छान छान, मस्तच, खूप सुंदर कोडिंग केले. कोड एरिया कोणता आहे रे यातला? Code area, code area.
Code area.
हां, आणि स्टेज एरिया?
Stage area हा.
हां, की आपल्याला स्टेजवर दिसतंय ना?
हां.
सुंदरच. हे वेगवेगळे तुम्ही ब्लॉक घेतलेले आहेत, है ना?
हो.
छान, सुंदर कोडिंग केले. पृथ्वी सूर्याभोवती फिरते. छान, सुंदर. पूर्ण होऊ द्या. सूर्य पण फिरतोय हा, म्हणजे सूर्याला पण तुम्ही को कोडिंग दिलेलं आहे.
हो.
खूप छान, खूप छान. सेव्ह केलाय का प्रोजेक्ट हा?
हो.
सेव्ह करा. सन अँड अर्थ या नावाने सेव्ह करा. छान, व्हेरी गुड.